नमस्कार, आज आपण एक नवीन प्राणायाम शिकणार आहोत, त्याचं नाव आहे bhramari. ही प्रॅक्टिस तुम्ही बऱ्याचदा केली असेल किंवा बघितली असेल, पण आज आपण याची एक सोपी पद्धत बघणार आहोत करण्याची. तर चला बघूया. तर या प्राणायामात आपण एखाद्या मधमाशीसारखा आवाज काढतो श्वास सोडताना. हा आवाज एकसारखा राहणार आहे श्वास संपेपर्यंत, म्हणजे एक्झेलेशनच्या एंडपर्यंत. मी एकदा करून दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. श्वास आपल्याला नॉर्मली आत घ्यायचा आहे, सोडताना आपल्याला मधमाशीसारखा आवाज काढायचा आहे. तर तुम्ही बऱ्याचदा भ्रामरीचा अभ्यास बघितला असेल, तो या मुद्रेसोबत बघितला असेल. हे चुकीचं नाहीये, हे पण तुम्ही करू शकता. याच्याने आवाज अजून तुम्हाला चांगला ऐकू येतो, तुम्हाला व्हायब्रेशन चांगले फील होतात. पण याचा एक ड्रॉबॅक काय आहे की आपण जास्त वेळ ही मुद्रा पकडली की आपले हात दुखायला लागतात. म्हणूनच म्हटलं की एक सोपी पद्धत म्हणजे आपण फक्त आवाज काढू शकतो मधमाशीसारखा, आणि तो आवाज थोडा नाकातून येतोय असा विचार करा. जसं आपण बाणातला न कसा बोलतो तेव्हा कसं आपली जीभ वर लागते, तसं जीभ आपली वर लागलेली असेल आणि आपण तो आवाज काढतोय असा विचार करा. आणि जे व्हायब्रेशन्स येत आहेत ते तुम्हाला तुमच्या गळ्यामध्ये, तुमच्या चेहऱ्यामध्ये, दातांवर फील होत आहेत असा विचार करा. अशा प्रकारे जर तुम्ही bhramari केला तर तुम्ही हात वापरले नाही तरी चालेल, आणि ते व्हायब्रेशन्स जे फील होतील त्याच्याने तुम्हाला खूप कामनेस फील होईल, खूप शांत वाटेल आणि तुम्ही सलग पाच ते दहा मिनिटापर्यंत पण हा अभ्यास करू शकता. पण जर आपण हे ह्या मुद्रेसोबत केला तर तुमचे हात दुखण्याची शक्यता आहे जास्त वेळ अभ्यास केल्याने. तर आता आपण एक पाच ते दहा वेळा याचा अभ्यास एकत्र करूया. तुम्ही जमिनीवर मांडी घालून किंवा खुर्चीवर पाय खाली सोडून बसू शकता. तुमची पाठ सरळ असली पाहिजे. हात गुडघ्यांवर अशा प्रकारे ध्यान मुद्रेत ठेवा. खांदे रिलॅक्स असतील आणि डोळे बंद. श्वास घेत सोडत आपल्याला आवाज काढायचा आहे मधमाशीसारखा. श्वास आत घ्यायचा.
तीन, चार, अजून दोन वेळा. सरावानंतर थोड्या वेळ डोळे मिटलेलेच राहू द्या. शांततेचा अनुभव करा. एक दीर्घ श्वास उच्छ्वासासोबत हळूहळू डोळे उघडायचे. तर जसं तुम्ही पाहिलं, या प्राणायामासाठी तुम्हाला असं नाही की जमिनीवरच बसायचंय. झोपेच्या आधी तुम्ही बेडवर बसला आहात किंवा खुर्चीवर बसून पण तुम्ही हा प्राणायाम करू शकता. एक दहा ते पंधरा वेळा केला तर हे खूप फायदेशीर ठरेल. भ्रामरी प्राणायामाचे फायदे म्हणजे जर तुम्हाला गाढ झोप लागत नसेल, जर मध्ये जाग येते तर हा प्राणायाम खूपच उपयुक्त आहे. झोपेच्या आधी तुम्ही पाच ते दहा मिनिटं कंटिन्यू भ्रामरीचा अभ्यास करून झोपलात तर तुम्हाला चांगली झोप लागते, म्हणजे मध्ये जाग येत नाही. जर तुम्हाला डोकेदुखी नियमित होत असेल, सारखं सारखं डोकेदुखीचा प्रॉब्लेम होत असेल तर हा प्राणायाम करणं खूपच उपयुक्त ठरेल. तर मग नियमित अभ्यास करत राहा. नेहमीप्रमाणे सांगेन की काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.